काय बसलो बसलो. लगा काय फोनवर फोन फोनवर कोणाचा आहे लगा ओळखीच ना पाळखीच. हॅलो, हा कोण बोलतंय?
हॅलो, अहो फोन लावलेला सकाळी तू
फोन तुम्हाला कशाला लावीन मी चुकून? हॅलो,
लावलेलास तू फोन मला.
अहो, चुकून लागला असेल पोरा बिरानी गेम खेळताना, जाऊन द्या तिकडं, सॉरी, जाऊन द्या, ठेवा फोन, मी कामात आहे जरा.
अहो कशाला ठेवा फोन, तुम्ही फोन कशा पाय केलेला मला एवढं सांगा. तुझं तोंड कसलं मला.
ए माकड तोंडाच्या, माझं एक तर डोकं बिरू नको, माझं सटाकली की माझी हटाकली असं आहे माझं. तू तू फोन ठेवू आणि बंद कर ती नाटकं. मग चुकून लागला असं म्हणून तुला सांगितलं एका भाषेत, हा, माझं लय डोकं मस्तक बिरू नको, तुला मी आता सांगतोय.
ए गाडा बाबा तोंडाच्या मला लय सांगू नकोस, काय तुला सांगतोय.
गाढवाचं तोंड लांबड असते, माझं तोंड गोल आहे आणि बारीक आहे, एवढं दे ना तू.
अहो, बारक्या तोंडाच्या तू गबस जरा. फोन कशाला लावलेला तू एवढं सांग, कळत नाही तुला.
बघ मशिवाने नाकाच्या ते तिथून तिथून बघून घे. मी काय फोन लावला नाही आणि मी कशाला लावीन तुला? तू का बाय लागून गेली मी तुला फोन लावायला मी? हा तो बोल आराम करू.
गेंड्याच्या तोंडाच्या तुला कळत नाही, फोन कशाला लावतोस तू?
माझं बघ, तुला मी आता चांगलं सांगतोय, माझं मस्तक पिटवू नको. मी तापलोय आणि माझं तापलं की माझं हाताकते, माझं हाताकली की माझं सटाकते. मी आता तुला चांगलं सांगतोय, फोन ठेव म्हणजे ठेव.
तापलास तर दवाखान्याचा डॉक्टरकडं.
डॉक्टर काय गार मला करतोय, मी डॉक्टरला गार करतोय, त्याच्यामुळं तू गार होऊ नको माझं ऐकून. माझं तू तू फोन ठेवू, झाला असेल चुकी तेच मी म्हणतोय, ब- बाद झालं आता, ठेव फोन.
डॉक्टर काय तर तुला टोचल बिचल इंजेक्शन बिंजेक्शन, जा जा दवाखान्यात.
अरे तू कशाला त्या डॉक्टरची माप काढतो, माझे तर काढतोय माप. पुटण्या बिटण्या लागून गेला का का तू?
तुझ्या देवल काय भाव आहेस का का एवढं विचारायला लागलायस?
हो हो, हायच मी भाऊ, मी ठामपणे सांगतो, मी हायच भाऊ हाय. काय करणार आहे मग तू बोल सांग.
आहेच माझी नाव सांग त्याचं पूर्ण जाने देवलचं.
सनी देओल, सनी देओल कशाला मी म्हणतोय मी बाबा, जॉनी लिव्हर मी म्हणले बाबा, तुझं का डोकं बिकं बिळून गेलंय का काय तू?
आ जॅकलिन नव सनी लेवन,
कोण म्हणला तू?
सनी लेवन, सनी लेवन का दिसतोस तू.
मला हिरोईन करून टाकली की त्याला काय आजूबाजूच्याला का आया बाया म्हणतात, बघ दा दादा चाललाय आपला, दादा चाललाय. आणि तू काय लागा नाटकं सांगायला लागलाय? तू कुठं कुठं आलास माकड तोंडावानी? हा मला बोलायला लागला तू.
बायका तुझ्या तोंडाकडे बघून मत असते दादा का मेड दादा.
ए बघ, माझे काय गावची मापं काढ नको आणि माझी पण मापं काढ नको. तू तुझ्या पुढचं बघ, नाही तर मसावानी तोंड घेऊन येतं मग शेंगाटने मारल्यावानी मारीन तुला आणि चपकानं फोडीन.
तू राहतोच कुठं सांग मला.
हम्म. मी पृथ्वीवर राहतोय बघ.
आम्ही जमिनीवर राहतोय मग.
मग जमिनीवर राहतोय तर जमिनी डबड पाडून तिथं पुरकी.
तू आंघोळ कशानं करतोस?
बाबा मी आंघोळ करतोय, लायबॉय साबणानं करतोय.
आमच्या शावरनं आंघोळ करते ते.
मग शावर तुमचा काय फाळ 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 पाणी सोडतोय मी.
साबण कुठला वापरतोस तू?
हेच की लायबॉय साबण वापरतोय. बघ तू माझी माप काढ नको. मी कुठला साबण वापरायचा कुठला शॅम्पू वापरायचा माझी मी बघतो की.
आमच्या डेटॉल साबण वापरते ते डेटॉल.
तुमच्या काय अंगावर काय किड झाले तुम्ही तुम्ही डेटॉल वापरायला लागलाय? हा
लायबॉय साबण काय करोना झालाय बे तुला?
हे बघा, करोना जाण्यासाठी लायबॉय नाही, सेंट वास येतो सेंट बॉय प्रेम आल्यावानी वास येतो त्याचा. हा तुम्ही काय किड मेल्यावानी लागा अंगावरती डेटॉल साबण वापरताय? हा.
डेटॉल साबण जरा अंग फ्रेश होत. तू कुठल्या साबणा म्हणजे साबण कसा पाहिजे का असा वास उमला पाहिजे वास.
ए बाबा, माझं खरंच लागा मला घाम फुटायला लागलाय, ऐकून घे. माझा आधी एक बीपीचा त्रास आहे. मी माझ्या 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 ते ते टेन्शन आहे मध्ये आहे. तू ठेव फोन, पुन्हा नंतर आपण बोलू मस्त पैकी निवांत. तू कसोटीत उतर, मी सामनात उतरतो आणि आपल्या दोघांची होऊन दे कसोटी सामना एकत्र. पण आता जरा जाऊ दे, तुला चुकून नंबर लागला तर सॉरी बिरी म्हणतो, माफ कर आणि जाऊन दे तिकडे, ठेव फोन.